शौर्य दिनानिमित्त संघर्ष एकता युवा मंच पाटण तालुका यांच्या वतीने रुग्णांना बिस्किट वाटप. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय नेते मान्य दीपक भाऊ निकाळजे, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष व सातारा जिल्ह्याचे सर्वेसर्वा मान्य दादासाहेब ओवाळ यांचे समर्थक, पाटण तालुका युवा आघाडी अध्यक्ष आणि संघर्ष एकता युवा मंच पाटण तालुका संस्थापक अध्यक्ष मान्य विकासजी कांबळे साहेब, तसेच विशाल सपकाळ उपाध्यक्ष, रवींद्र वीर सचिव, विकास माने कार्याध्यक्ष, दत्ता सावंत आणि संघर्ष एकता युवा मंच पाटण तालुका युवा आघाडीचे अध्यक्ष गणेश चव्हाण, तसेच शुभम बोलके, अनिल कांबळे, आदित्य कदम, आकाश चव्हाण, गणेश भिसे, राहुल चव्हाण यांनी पाटण तालुक्यातील सर्व रुग्णालयांमध्ये जाऊन रुग्णांना 1 जानेवारी शौर्य दिनानिमित्त बिस्किट वाटप केले.